मार्गदर्शक तथा राष्ट्रीय खो खो खेळाडू संजय नाईक यांची म्हाडा पुणे येथे अभियंता पदावर अडोतीस वर्षे सेवा बजावून सेवानिवृत्तीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीम सोलापूरच्या वतीने सत्कार समारंभ व स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून सत्कार महापौर महेश अण्णा कोठे आणि छत्रपती पुरस्कार विजेते महेश गादेकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक शिवाजीराव सावंत, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अमोलराजे भोसले, हरिभाऊ चौगुले, जिल्हा क्रीडाधिकारी जाधव उपस्थित होते. मंडळाचे आधारस्तंभ अमोल बापू शिंदे, कुशल संघटक अनिकेत दादा पिसे, सागर पिसे, सुजित खुर्द, संजय सरवदे, समर्थ मेटे, शशिकांत शिंदे, उमेश गालिंदे, कुमार कुलकर्णी, प्रदीप कांबळे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, खो खो प्रेमी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.